व्हॉलेंटियर्सना विनंती आहे, सुवर्ण मंडळाचे व्हॉलेंटियर, आपण हळूहळू हळूहळू सर्व पथकाच्या सदस्यांना पुढे घ्या. चला, पथकाला जागा द्या, समोर जाऊ द्या. या कॉर्नरला महानगरपालिकेच्या पॅन्डल समोर.
ज्या क्षणाची सर्व पुणेकर आतुरतेने वाट पाहत आहेत तो क्षण म्हणजे श्रीमंत दगडूशेठ हलवाई या लाडक्या बाप्पाचं या चौकामध्ये 2च मिनिटात आगमन झाल्यावर सर्वांनी मोबाईलचे टॉर्च काढून श्रीमंत दगडूशेठ हलवाई या बाप्पाला मानवंदना द्यायची.
हळूहळू हळू. हळूहळू मागे घ्या, हळूहळू मागे घ्या. नागरिकांना विनंती, आपण स्वतःहून दोन दोन पावले मागे या.
बोला गणपती बाप्पा. सुवर्ण तरुण मंडळ श्रीमंत दगडूशेठ हलवाई कार्यकर्त्यांना विनंती, हात वरती करून आवाज द्यायचे. पुढच्या वर्षी की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय. श्रीराम, जय जय श्रीराम.
चला, समोर या, हळूहळू समोर या.
हर हर
चला, ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो तो दगडूशेठ गणपती, श्रीमंत दगडूशेठ गणपती आलेला आहे.
हर हर. ज्या क्षणाची हे पुणेकर, महाराष्ट्रात नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व भाविकगण ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण अगदी 2च मिनिटामध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं या लाडक्या बाप्पाचं 2च मिनिटामध्ये आगमन होणार आहे.
सर्व नागरिकांना विनंती आहे, त्या जागेवरती आपण थांबा. आहे त्या जागेवरती आपण थांबा. चला, श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिराच्या सर्व व्हॉलेंटियर्सना विनंती, आपण हळूहळू हळू पुढे यायचं. सर्वांनी पुढे यायचं.
सर्वांनी मोबाईलचे टॉर्च काढून या ठिकाणी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाला मानवंदना द्यायची आपण. बोला गणपती बाप्पा. सुवर्ण तरुण मंडळ आवाज येत नाही.
रस्ता रस्ता मोकळा करा, रस्ता मोकळा करा व्हॉलेंटियर.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. पुढच्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की.
आता लोकांनी येणे जाणे बंद करायचे आहे. हे लोक आता थांबा इकडे तिकडे जाऊ नका.
ज्या आहे त्या जागेवर थांबायचे, कोणी हलायचं नाही.
जिथे आहे जागेवर थांबायचे, जागेवर थांबायचे आहे.
आहे त्या जागेवर थांबा.
आता मुव्हिंग करू नका,
आहे त्या जागेवर सर्वांनी थांबायचंय. बाप्पाला समोर येऊ द्या. आहे त्या जागेवरून दर्शन घ्या, कुणी हलू नका. आहे त्या जागेवर थांबा.
करू नका, जागेवर थांबून दर्शन घ्या.
हे समोरचे, हे लहान मुलं जागेवर थांबा.
समोरच्या धक्काबुक्की करू नका, समोरच्या धक्काबुक्की करू नका.
या ठिकाणी पोलीस प्रशासन ते आपल्याला सूचना करतायत, त्या सूचनांचं आपण तंतोतंत पालन करायचंय.
आहे त्या जागेवरती सर्व भाविकांनी थांबायचंय. आहे त्या जागेवर सर्व भाविकांनी थांबायचंय.
जागेवर थांबायचे, थांबून जा.
बाप्पा सगळ्यांच्या शेजारून जाणार आहे.
जिथे आहे तिथे थांबा,
थांबा जागेवर, थांबा जागेवर.
जिथे आहे तिथे थांबून जा.
इकडे लोक
थांबून जा, थांबून जा. आता जिथे आहे तिथे थांबा.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट
पब्लिक कार्यकर्ते ते.
बुधवार पेठ या लाडक्या
आहे त्या जागेवर
या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्व पुणेकरांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचे. पुणेकर नागरिकांनी आपल्या टाळ्या कमी पडून देऊ नका. सर्वांनी मोबाईलचे टॉर्च करून मानवंदना द्यायची. श्रीमंत दगडूशेठ हलवाई या गणपती बाप्पाला आपण सर्वांनी टॉर्च मानवंदना द्यायची. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. पुढच्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की.
समोर जाऊ द्या, रस्ता मोकळा करा. रस्ता मोकळा करा, रस्ता मोकळा करा. सुवर्ण मंडळाच्या व्हॉलेंटियर्सना विनंती, आपण हळूहळू हळू आपल्या पथकाचे सदस्य पुढे घ्यायचे.
मंडळाचे अध्यक्ष माननीय सुनील रासने, उपाध्यक्ष माणिकदादा चव्हाण, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी,
चला, समोर समोर चला, मागे हळू. चला, हळूहळू हळूहळू गाडा पुढे घ्या.
मंडळाचे सरचिटणीस, मतदारसंघाचे आमदार आमदार भीमाजी रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे व सर्व कार्यकर्त्यांचं पुणे महापालिकेच्या वतीनं स्वागत.
हळूहळू गाडा पुढे घ्या. येऊ द्या, गाडा पुढे येऊ द्या. हळूहळू नागरिकांना विनंती, एका जागेवर उभे राहा. सर्व नागरिकांना विनंती, एका जागेवर उभे राहा. गाडा पुढे घ्या, गाडा पुढे घ्या.
कृपया धक्काबुक्की करू नका. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे.
सदस्य, पथकाचे सदस्य समोर चला, गाडा आलेला आहे चौकात.
कृपया धक्काबुक्की करू नका. कृपया धक्काबुक्की करू नका.
चला, मध्ये वादन करणारे, मध्ये वादन करणारे पुढे चला.
पोलिसांनी दिलेल्या सूचनांचं पालन करा. कृपया नागरिकांना विनंती आहे की पोलीस प्रशासन या ठिकाणी आपल्याला सूचना करत आहे, त्याचं पालन करा.
चला समोरचे मध्ये वादन करणारे पुढे चला. चला, पुढे वादन करणारे, वादन करणारे पुढे चला पटकन. चला, गाडा पुढे घ्या, गाडा पुढे घ्या, हळूहळू गाडा पुढे घ्या.
सर्वांनी आवाज द्या, मोरया. सुवर्णिक तरुण मंडळाचे कार्यकर्ते आवाज द्या, मोरया.
चला पटकन गाडा पुढे घ्या हळूहळू. मंडळाच्या सर्व सदस्यांना विनंती, आपले पथकाचे सदस्य पुढे घ्यायचे.
अँब्युलन्सला जागा करून द्या. टिळक रोड, टिळक रोड, टिळक रोड. 2 मिनिटं जागा जागेवरती थांबा. श्रीमंत दगडूशेठ हलवाई. टिळक रोड पथावरून येणाऱ्या अँब्युलन्सला जागा करून द्या. टिळक रोड पथावरून येणाऱ्या अँब्युलन्सला जागा करून द्या.
बंदोबस्त तिथे अधिकारी चला, ॲम्ब्युलन्सला जागा द्या. लकडी पुलाकडे ॲम्ब्युलन्स जाऊ द्या. ॲम्ब्युलन्स लकडी पुलाकडे जाऊ द्या. ॲम्ब्युलन्सला जा.
हलवाई व सुवर्णिक तरुण मंडळाचे.
चला गाडा समोर घ्या, गाडा हळूहळू समोर जाऊ द्या, गाडा हळूहळू समोर जाऊ द्या,
सर्व कार्यकर्त्यांना जय गणेश, जय गणेश, जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट अध्यक्ष सुनीलजी रासने, उपाध्यक्ष माणिकदादा चव्हाण,
गाडा हळूहळू पुढे जाऊ द्या, गाडा हळूहळू पुढे जाऊ द्या.
इकडे
कोषाध्यक्ष महेंद्र सूर्यवंशी,
इकडे थांब.
आहे त्या जागेवर थांबा सर्व भाविक,
सरचिटणीस भगवानदादा
थांबून
आहे त्या जागेवर थांबा, आहे त्या जागेवर थांबा.
चव्हाण आपल्या समवेत लाडके आमदार
महानगरपालिकाला रिक्वेस्ट आहे, महानगरपालिकाला रिक्वेस्ट आहे, थोडी वेळ बंद करा.
हेमंतजी रासने.
आता काही बोलू नका, थोडी वेळ थांबा.
हे इकडे नागरिक आहे त्या जागेवर थांब, बाळा थांब तिथे, हे बाळा तिथे थांब, तिथे थांबा,
या जागेवर तिथे थांबा, तिथूनच बघा.
गाडा पुढे घ्या, गाडा पुढे घ्या हळूहळू. सुवर्ण मंडळाच्या व्हॉलेंटियर्सला विनंती आहे, आपण हळूहळू पुढे जायचंय. सर्व स्वयंसेवकांना विनंती, आपण हळूहळू पुढे जायचंय.
रथला हळूहळू पुढे घ्या,
गाडाला जागा मोकळी झाली तर समोर येऊ शकतो.
रथला हळूहळू पुढे घ्या. दगडूशेठ मंडळचे सर्वांना विनंती आहे, रथला हळूहळू पुढे घ्या.
समोर समोर उभे राहिलेल्या सर्व नागरिकांना विनंती, समोर रस्ता मोकळा करा पहिले. समोर उभे राहिलेले नागरिक एका जागेवर उभे राहिले, रस्त्यावर, रथाच्या मार्गावर उभे राहिलेले, समोरच्या समोर बाजूला घ्या त्या सगळ्यांना. रथाला जागा करा समोरचे मंडळी, माता साहेब समोरचे मंडळी, आपल्या सोबतचा अधिकारी आपण जरा घेऊन बाजूला करा. हे समोरचे तरच रथ समोर जाईल. येऊ द्या रथ समोर येऊ द्या, रथ समोर येऊ द्या.
नागरिकांना विनंती आहे, रथला जागा द्या, रथला समोर पुढे पुढे घ्या.
रथाला समोर येण्यासाठी जागा करा. सर्व भाविकांना विनंती की रथाला समोर येण्यासाठी जागा करा. आहे त्या जागेवर उभं राहा आणि रथाच्या मार्गावरून आपण बाजूला व्हा, रथाच्या मार्गावरून आपण बाजूला व्हा. येऊ द्या रथ समोर येऊ द्या. हळू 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 हळू. चला गाडा समोर घ्या, गाडा समोर घ्या. श्रीमंत दगडूशेठ मंडळाच्या सर्व सदस्यांना विनंती, गाडा पुढे घ्या, गाडा पुढे घ्या. हळूहळू गाडा पुढे जाऊ द्या.
सर्वांना विनंती आहे, रथला पुढे येऊ द्या, रथला पुढे येऊ द्या, जागा करा.
बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती पुढच्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज की.
चला, गाड्याला जागा करा, गाड्याला जागा करा.
गाड्याला जागा करून द्या, कृपया मागे सरका.
सर्व भाविकांना विनंती, रस्ता मोकळा करा. भाविकांना विनंती, रस्ता मोकळा करा. गाड्यासोबत बैलजोडी आहे, गाड्यासोबत बैलजोडी आहे, आपण रस्ता मोकळा करा. पुणे शहर पोलीस दलाच्या वतीने श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाचं आणि दगडूशेठ हलवाई गणपती सर्वांचं सहर्ष स्वागत.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट या बाप्पाचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अलका चौकामध्ये सर्व पुणेकरांनी टाळ्यांच्या गजरात या बाप्पाचं स्वागत करायचंय. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की.
हळू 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 हळू. मंडळाच्या सर्व सदस्यांना विनंती आणि भाविकांना विनंती आहे, त्या जागेवरती थांबा, आहे त्या जागेवरती थांबा, आपण गोंधळ करू नका. सर्वांना दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेता येईल, आपण आहे त्या जागेवर थांबा. धक्काबुक्की करू नका. मंडळाच्या लोकांना विनंती आहे की हळूहळू लोकांना जावा.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई या रथाचं सारथ्य महापालिका अतिरिक्त आयुक्त माननीय ओमप्रकाश दिवटे साहेब या ठिकाणी पुणे महापालिकेच्या वतीने या ठिकाणी सारथ्य करीत आहे.
सर्व भाविकांना विनंती आहे की आपण आहे त्या जागेवर कृपया थांबा, आहे त्या जागेवर कृपया थांबा. आपल्या सर्वांना बाप्पाचे दर्शन घेता येणार आहे, आहे त्या जागेवरती थांबा. पाठवू
काय कळालं नाही.
मनोज पाटील सर, मनोज पाटील सर,
कृपया आपण जागेवरती थांबायचं आहे. कृपया गर्द गोंधळ करू नका, जागेवरती थांबा.
चला समोर रस्ता करा, समोर रस्ता करा, रस्ता समोर करून जाऊ द्या.
मोरया मोरया
गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की.
सर्वांनी एक साथ पाठीमागे म्हणायचे, मोरया मोरया मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती,
मोरया. आमचे मित्र शिवराय तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाशजी चव्हाण व त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं सहर्ष स्वागत. श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंडळाचे अध्यक्ष सुनीलजी रासने, महेशजी सूर्यवंशी, माणिक तात्या चव्हाण,
बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती,
आमचे गोडसे आमदार हेमंतजी रासने व त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं सहर्ष स्वागत.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचा.
बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी.
आहे त्या जागेवर उभे राहा.
या ठिकाणी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाची या ठिकाणी आरती होणार आहे. कृपया सर्वांनी जागेवरती थांबायचंय.
इकडे इकडे आण, इकडे इकडे आण, इकडे.
कृपया गडबड गोंधळ करू नका. श्रीमंत
लोकांना विनंती आहे, इकडे या. महिला लोक.
पुण्याचे पोलीस आयुक्त माननीय
सर्व महिला लोकांना रिक्वेस्ट आहे.
पुण्याचे पोलीस आयुक्त माननीय अमितजी कुमार साहेब या ठिकाणी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाची आरती करणार आहे.
त्यांना विनंती. भाविकांना विनंती, एका जागेवर थांबा. एक लाईन करून द्या. महिला लोक एक लाईन करून स्टेजवर या. हॅलो, महिला लोक एक लाईन करून स्टेजवर या.
2 मिनिटं.
पाठवल्या पाठवल्या टीम.
पोलीस
पाठवल्या, जागा करायची. महिला लोक.
दुर्वी पूर्वी ते कृपा घराची सर्वांगी सुंदर
त्यांना समोर घेऊन या, त्यांना समोर घेऊन या.
मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नावती भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत वरा, ऋतुर्ती नूपुरे चरणी घावरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
भाविकांना विनंती आहे, त्या जागेवर थांबा.
स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, सरसुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. दारिद्र्य सागर भजी
ढोल पथक वादन बंद करा.
त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम जय देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगल मूर्ती गणपती बाप्पा, मंगल मूर्ती पुढच्या वर्षी धर्म की.
आहे त्या जागेवरती थांबतील सर्व भाविक, आहे त्या जागेवर थांबतील. बाप्पा गेल्यानंतर ना मार्गस्थ होतील. आहे त्या
टिळक रोड या ठिकाणी मार्ग, टिळक रोड या ठिकाणी थांबलेल्यांना विनंती, जागेवरती थांबा.
इकडून आला, इकडून आला.
आपण
बाकी लोक थांबून जा, बाकी लोक हे करू नका.
जागेवरती थांबायचे. पुण्याचे पोलीस आयुक्त माननीय अमितेशजी कुमार साहेब यांच्या हस्ते श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाची आरती झाली.
इकडे घ्या, इकडे घ्या. इकडे लोक
सर्वांनी पोलीस आयुक्तांचा टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
हळूहळू चला.
ए बेटा, ए थांबा थांबा, गोंधळ घालू नका, एका जागेवर थांबा.
धन्यवाद. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट अध्यक्ष सुनील रासने, महेश सूर्यवंशी, माणिकदादा चव्हाण, आमदार हेमंत रासने, उत्सव प्रमुख
गोंधळ घालू नका, एका जागेवर थांबा.
त्यांना जागा दे, जागा दे.
अक्षय गोडसे, आमचे मित्र सोने तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाशजी चव्हाण व त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं सहर्ष स्वागत.
एका जागेवरती थांबा, गोंधळ घालू नका.
महिला लोकांना जागा द्या, येऊ द्या.
ए ए बाळांनो थांबा थांबा, जागेवर थांबा, आहे त्या जागेवर थांबा. रथाने मार्गस्थ व्हा.
रथ मार्गस्थ आहे.
रथाला विनंती, लवकर मार्गस्थ व्हा.
रथ मार्गस्थ
रथाला विनंती, रथाला विनंती, लवकर मार्गस्थ व्हा.
आप्पा आपला रथ थोडा पुढे घ्या.
रथाला विनंती, लवकर मार्गस्थ व्हा. आहे त्या जागेवर थांबा, गोंधळ घालू नका. आहे त्या जागेवर थांबा, घालू नका. रथाला विनंती श्रीमंत दगडूशेठ रथाला विनंती, मार्गस्थ.
रथ मार्गस्थ व्हायचे आहे. मार्गस्थ राहायचं का? रथ मार्गस्थ व्हायचे आहे.
समोरचे रथाच्या समोरचे आपल्याला लवकर समोर मार्गस्थ व्हा.
इकडे इकडे चल, इकडे जायचे, इकडे इकडे जायचे, इकडे.
आहे त्या जागेवर थांबा, गोंधळ घालू नका, आहे त्या जागेवर थांबा.
रथ मार्गस्थ व्हा.
रथाला विनंती, लवकर मार्गस्थ व्हा. रथाला विनंती, लवकर मार्गस्थ व्हा.
मागचे ढोल ताशा 5 मिनिट मागे जायचे आहे.
रथाला विनंती, लवकर मार्गस्थ व्हा.
मागचे ढोल
माननीय माणिकदादा चव्हाण, प्रकाश अप्पा चव्हाण आपणास विनंती, रथ हळूहळू पुढे
चला लवकर मार्गस्थ व्हा.
रथ मार्गस्थ व्हा.
घ्या.
चला लवकर मार्गस्थ व्हा.
बोला गणपती बाप्पा.
रथाला विनंती, थांबा, आहे त्या जागेवर थांबा.
धक्काबुक्की
आहे त्या जागेवर थांबा. आहे त्या जागेवर थांबा.
2 मिनिटात
महिलांचा विचार करा. हे समोर चला, केळकरकडे, केळकर रस्त्याला जा. थांबू नका इकडे, या समोर या.
धक्काबुक्की करू नका.
हे समोर या, समोर या.